Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्हा परिषदेत सीईओंच्या दालनाला ठोकले कुलूप, कर्मचाऱ्याला केली धक्काबुक्की, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी केला निषेध, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या दालनाला कुलूप ठोकत त्या ठिकाणी ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यास धक्काबुक्की केल्याचा प्रकार आज घडला. जिल्हा परिषदेच्या सदस्या सुनीता सोनवणे यांच्यासह चार जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदस्य सुनीता सोनवणे, त्यांचे पती शाणाभाऊ सोनवणे, कलमाडी गावचे उपसरपंच विजेंद्र पाटील आणि रावसाहेब इशी काही विद्यार्थी व पालकांना घेऊन आज सीईओंच्या दालनाजवळ आले. साहेब नसल्याचे सांगितल्यावर चौघांनी तेथे ड्युटीवर असलेले कर्मचारी अभिषेक गायकवाड यांना धक्काबुक्की करीत दालनाला कुलूप ठोकले. काही वेळानंतर सीईओ शुभम गुप्ता हे दालनात जाण्यासाठी आले असता त्यांचा रस्ता अडवून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील आणि काही अधिकाऱ्यांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच वेळानंतर दालनाचे कुलूप उघडण्यात आले. कर्मचारी गायकवाड यांच्या फिर्यादीनुसार चौघांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र जिल्हा परिषद व पंचायत समितीचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी या घटनेचा तीव्र निषेध करीत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना निवेदनही दिले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.